नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण मुंबई, पुणे, कुर्डवाडी, solapur या मार्गावरील लोकांना Tirupati ला जाणं आता खूप महाग होणार आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. बावीस एकशे एकोणसाठ बावीस एकशे साठ Mumbai Chennai express जी की गाडी स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू आहे, त्या गाडीला आता एल एच बी डबे बसवण्यात आलेले आहेत आणि या एल एच बी करण्याच्या नादामध्ये रेल्वेनी या गाडीला पूर्ण ए सी गाडी करून टाकलेला आहे. म्हणजेच सेकंड ए सीचे दोन आणि थर्ड ए सी इकॉनॉमीचे सात डबे या गाडीला लावण्यात आलेले आहेत. एकूण नऊ ए सीचे डबे आणि फक्त स्लीपरचे दोन डबे आणि जनरलचे दोन डबे अशा प्रकारे ही गाडी चालवण्यात येत आहे. पूर्वी या गाडीला स्लीपरचे आठ डबे आणि इतर ए सीचे डबे होते, पण आता स्लीपरच्या डब्याची संख्या कमी करून ती दोनवर आणलेली आहे आणि ए सीचे नऊ डबे ठेवलेले आहेत. त्यामुळे सामान्य प्रवाशांना आता प्रवास करणं खूपच महाग होणार आहे, कारण या गाडीला स्लीपरचं तिकीट पाचशे पंचावन्न रुपये जे की रेणिगुंट्यापर्यंत आहे, मुंबई ते रेणिगुंटा या अंतरावर, आणि मुंबई ते चेन्नईचं स्लीपरचं तिकीट पाचशे पंच्याण्णव रुपये आहे. आपण थर्ड ए सी इकॉनॉमीमध्ये जर प्रवास करायचा म्हटला तर मुंबई ते रेणिगुंटा तेराशे पंचावन्न रुपये या गाडीला तिकीट पडतं आणि मुंबई ते चेन्नई थर्ड ए सी इकॉनॉमीमध्ये प्रवास करायचं म्हटलं तर चौदाशे साठ रुपये तिकीट पडतं. म्हणजेच पाचशे पंचावन्न रुपये स्लीपरचं तिकीट आणि थर्ड ए सी इकॉनॉमीचं तेराशे पंचावन्न रुपये तिकीट यामध्ये खूप डिफरन्स आहे आणि हे सामान्य लोकांना परवडणार नाही. त्यामुळे स्लीपर डब्यांची संख्या जैसे थे ठेवून ए सीचे डबे कमी करण्यात यावे ही प्रवाशांची मागणी आहे. त्यामुळे सामान्य प्रवाशांना प्रवास करणं सुलभ होणार आहे आणि मुंबई, पुणे, solapur या मार्गावरून Tirupati ला जाणाऱ्या लोकांसाठी ही गाडी खूप महत्त्वाची आणि योग्य टायमिंगची आहे. या गाडीला ए सीचे डबे लावून प्रवाशांची संख्या खूपच कमी होणार आहे आणि सामान्य प्रवाशांच्या यामुळे हाल होणार आहेत. ही गाडी दररोज धावते. ही गाडी दररोज दुपारी मुंबई येथून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला सुटते, पुणे येथे चार वाजून वीस मिनिटाला येते व चार वाजून पंचवीस मिनिटाला पुणे येथून ही गाडी चेन्नईसाठी सुटते. ही गाडी कुर्डवाडी, solapur, कुलबर्गी, वाडी, रायचूर, मंत्रालयम, गुंतकल, गुट्टी, कडप्पा, रेणिगुंटा. रेणिगुंटाला ही गाडी दररोज सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला पोहोचते व चेन्नई येथे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल आहे आणि हा खूप योग्य असा टाईम टेबल आहे. त्यामुळे खूप लोक या गाडीने Tirupati ला जाण्यासाठी या गाडीचा उपयोग करतात. पण या ए सीच्या डब्यांची संख्या वाढल्यामुळे आता सामान्य प्रवाशांना प्रवास करणं खूपच महाग होणार आहे.
पाचशे पंचावन्न रुपयामध्ये जाणारा माणूस आता तेराशे पंचावन्न रुपये तिकीट घालून जाणं हे सामान्य प्रवाशांना परवडणारी गोष्ट नाही. त्यामुळे रेल्वेने याबद्दल खूप विचार करण्याची गोष्ट आहे आणि सामान्य प्रवाशांसाठी चालवण्यात येणारी भारतीय रेल्वे ही सामान्य प्रवाशांना उपयोगात पडेल असं तिकीट या गाडीला दिलं पाहिजे आणि स्लीपर डब्यांची संख्याही वाढवली पाहिजे. ए सीच्या डब्यामुळे स्लीपर डब्यांची संख्या कमी होत आहे. रेल्वे फक्त रेल्वेचा फायदा बघत आहे, पण सामान्य लोकांचे यामध्ये हाल होणार आहेत. रेल्वेने याबद्दल जरूर लक्ष देण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर स्लीपर डब्यांची संख्या वाढवून आणि ए सी डब्यांची संख्याही कमी करून सामान्य प्रवाशांना दिलासा देण्याची गरज आहे. त्यामुळे रेग्युलर प्रवाशांना प्रवास करणं सुलभ होणार आहे आणि रेल्वेचा त्यामुळे फायदाच होणार आहे. सध्या ए सी डब्यांची संख्या वाढवल्यामुळे या गाडीमध्ये रिझर्वेशनही खूप प्रमाणात मोकळं राहत आहे आणि रिझर्वेशन पूर्णपणे होत नाही. आपण आजही चेक केलं तर या गाडीमध्ये आर ए सी आणि तात्काळमध्ये खूप प्रमाणात सीटं रिकामी भेटत आहेत. त्यामुळे रेल्वेचा यामुळे फायदा होणार नाही, तोटाच होणार आहे. याकडे रेल्वेनं लक्ष देण्याची खूप गरज आहे आणि लवकरात लवकर स्लीपर डब्यांची संख्या वाढवून सामान्य प्रवाशांना लाभ देण्याची गरज आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Somesh Ratna यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि ही माहिती इतरांना शेअर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.